काय नाव तुमचं?
माझं नाव प्रमोद लिमकर.
बरं, गाव?
गाव दुधीस.
बरं, आता इथं हे पाईप टाकलेली त्यामुळे काय विषय आहे, काय झालं?
हा, हे अं, मागच्या दोन दिवसाखाली आमच्या इथे खड खरसडीकडे जाणार रस्ता आहे.
हम्म.
त्या रस्त्यावर इथे अं, ओढ्यावरती रस्ता वाहून गेल्यामुळं अं, तिथल्या महिलांनी व शेतकऱ्यांनी अं, आमच्याकडं अं, तिथं नळ्या टाकून देण्यासाठी तक्रार म्हणजे ही केली होती, मागणी केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
ती मागणी आम्ही आदरणीय अं, धनंजय दादा सावंतसाहेब व तानाजीरावजी सावंतसाहेब माजी मंत्री त्यांच्याकडे केली असता त्यांनी काल अ, राहुलभैया डोके आलते, युवासेना तालुका प्रमुख, त्यांनी पाहणी करून गेले आणि म्हणले उद्याच्याला काम चालू होईल. तर त्याचाच प्रत्यय म्हणून आज लगेच अ, नळ्याची गाडी आली आणि थोड्या वेळात काम चालू होत आहे.
हे काम स्वखर्चातून आहे का शासकीय?
नाही नाही, स्वखर्चातून आहे.
कोण करायला लागले?
अ, आदरणीय आमदार तानाजीरावजी सावंतसाहेब करायला लागले. हो.
हम्म.
तुमचं नाव काय?
सूरज लिमकर, दुधी.
गाव? बरं, काय अडचण होती?
शेतकऱ्यांना जायची अडचण असल्यामुळं आणि गावचा पूल वाहून गेल्यामुळं शेतकऱ्यांनी तक्रार केली होती अ, प्रमोद लिमकर यांच्याकडे आणि ते काम लवकरात लवकर करा अशा मागणी केल्यामुळं सावंत साहेबांच्या अ, क- कारकिर्दीखाली ते काम त्यांनी आजच चालू केलं.
हम्म. कोणाकडं? हम्म. काय नाव तुमचं?
मी गणेश रामा शिंदे.
बरं.
अं, आम्हाला शेती माझी इथं जवळच आहे, तर बाहेरला यायला जायला एवढा त्रास होत होता की आम्ही अक्षरशः बावचून फिरून जायचो. तर सावंत साहेबांनी एवढी आम्हाला मदत केली की तात्काळ असं बोलूच तर आमचे गावातले सरपंच साहेबच आहेत, तात्काळ यांनी असं बोललं की तात्काळ लगेच मदत केली आणि नळ्या आणून टाकल्यात, कामाला चालू होईल. साहेबांचे मनापासून धन्यवाद.
पुणे.
सावंत साहेबांचे.